गडहिंग्लजमध्ये गेली 30 वर्ष ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले गोल्ड स्टार वॉच सेंटर, गडहिंग्लज. नामांकित कंपन्यांची घड्याळे मिळण्याचे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगडमधील अधिकृत विक्रेते. सर्व प्रकारची घड्याळे विक्री आणि दुरुस्ती करून मिळण्याचे गडहिंग्लज ST stand समोरील ग्राहकांचे विश्वसनीय ठिकाण. लगेचच भेट द्या. ST stand समोर, गडहिंग्लज.
एक वेळ अवश्य भेट द्या.
2001 पासून आजपर्यंत जे जे शिव झाले त्यांच्या सगळ्यांच्या संपर्कात मी होतो. मला असं वाटतं की ह्या नगरपालिकेत माझ्या कारकिर्दीत रिटायरमेंट आलेले गायकवाड सर ह्या खुर्चीवरती रिटायर होत आहेत. मला अभिमान आहे की ते इतके अभ्यासू व्यक्तिमत्व आहे की जाता जाता त्यांनी कुणाचंही काम न तटवता सगळी कामं केलेली आहेत. गडहिंग्लजकरांचं मन जिंकलेले आहेत. त्यांना पुढच्या आयुष्यात माझ्याकडून शुभेच्छा.
गडहिंग्लज नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्री संजय गायकवाड हे आज सेवानिवृत्त होत आहेत. मूळचे सातारा जिल्ह्यातील पळशी या खेड्यातील त्यांचा जन्म. वडील पोलीस खात्यात PSI असल्याने घरात कडक शिस्त होती. सातारा येथून विज्ञान शाखेची पदवी घेऊन ते स्पर्धा परीक्षा देऊन शासकीय अधिकारी झाले.
साहेबांनी पूर्वीपासून म्हणजे त्यांचा एवढा वर्षाचा अनुभव, त्याचा आम्हाला एवढा फायदा मिळाला. म्हणजे टिप्पणी कशी लिहायची, यापासून कामाची पद्धत कशी फॉलो करायची, हे सर्व बारीक आणि बारीक गोष्टी सीओ साहेबांच्याकडून आम्हाला शिकायला भेटल्या. प्लस रेग्युलर काम करताना बाकीच्या गोष्टी कशा हँडल करायच्या, कशा सांभाळायच्या, या पण म्हणजे जे कानमंत्र वगैरे असतात ते वेळोवेळी साहेबांनी आम्हाला दिले. आणि पर्टिक्युलर म्हटलं तर आस्थापना याबाबत साहेबांचं स्वतःचंच नॉलेज भरपूर असल्यामुळं त्या गोष्टीमध्ये आम्हाला भरपूर फायदा झाला. तर एवढे सिनियर असून सरांनी आमच्याबरोबर म्हणजे काम करताना असं मैत्रीपूर्ण वातावरणातच काम केल्यासारखे झाले. आणि पर्टिक्युलर शासनाच्या वगैरे ज्या योजना असतात किंवा तळागाळातले जे नागरिक असतात त्यांच्या प्रत्येक कामाला साहेबांनी फार पाठपुरावा स्वतःहून करायचे. सर, कुठलंही काम पेंडिंग राहणार नाही याच्यावर सरांनी जास्त त्यांनी महत्त्व दिलं त्या गोष्टीला.
गडहिंग्लजमध्ये त्यांना अवघ्या 10 महिन्याचा कालावधी मिळाला. शहराच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली नळपाणी पुरवठा योजना मार्गी लावण्यात त्यांचे महत्त्वाचे योगदान आहे. त्यांचा प्रशासकीय क्षेत्रातील अनुभव निश्चितच प्रशासकीय क्षेत्रातील काम करणाऱ्या नव्या पिढीला मार्गदर्शक ठरेल.
साहेबांचा माझा संबंध 2001 सालापासून मी संघटनेच्या, नगरपालिका संघटनेचं काम करत होतो तेव्हापासून ते DMA ऑफिसला पूर्वी साहेब सर्व्हिस करत होते, त्यावेळेपासून आला. तर आमच्या या नगरपालिकेच्या महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांचं केडर करण्यामध्ये साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. साहेबांच्या कामाची पद्धत मी अशी पाहिली की ते कधीही कुठल्याही कर्मचाऱ्याला त्यांना रागवण्याची किंवा असे बोलण्याचा प्रसंग मी पाहिला नाही. साहेबांची या नगरपालिकेकडे आल्यानंतर मी प्रमुख जी मुख्यत्वे कामे सांगेन की यामध्ये जी नळ पाणी पुरवठा योजना 46 कोटीची नगरपालिकेला मंजूर होती, ती खूप दिवसापासून सुरू होत नव्हती. तर त्यामध्ये साहेबांनी लक्ष घालून तळमळीनं साहेबांनी त्यामध्ये काम करून ती योजना आज मार्गी लावलेली आहे. आणि STP प्लॅन्टचं सुद्धा एक प्रस्ताव आपला आहे 22 कोटीचा. त्यामध्ये जागेचा जो प्रश्न होता तो साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीनं मिटवलेला आहे. स्मशानभूमीचं नूतनीकरणाचं काम चालू आहे. गावातील जवळपास आता 10 ते 12 कोटीचे कामं साहेब आल्यापासून मंजूर झाली, त्यातली बरीचशी कामं मार्गी लागली. रिंग रोडचे प्रश्न होते, साहेबांनी त्यामध्ये लक्ष घातलं. घाळी कॉलनीचाही रिंग रोडचं काम जवळपास आता 1.5 कोटीचं काम आमचं चालू होतं आहे. ग्राउंड लेवलला थांबून काम केलेलं असल्यामुळं त्या कामांना सगळ्या गती लागलेल्या आहे.
अगदी त्यांची वागणूक अगदी मुलीसारखं, अगदी समजवून सगळ्या गोष्टी ते समजवून सांगत होते की बाबा ह्या गोष्टी हे असं करायचं मॅडम, हे ह्या गोष्टी असं करायचं. एखादा जन्म दाखला असेल किंवा काय असेल त्यामध्ये आपल्याला काय करता येईल ते आपण बसून सोल्युशन त्यावरती ते काढत होते. शासनाच्या GR प्रमाणे 1/5/2024 पासून नवीन दाखल्यामध्ये बाळाच्या नावाचं ॲड करता आलेलं आहे. बाळाच्या नावाचं आईचं नाव ॲड करून दाखला निघतो. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करून असे दाखले आता चालू केले आहेत.
मागच्या ह्याच्यामध्येच जे वर्नेबल पॉईंट आहेत, म्हणजे इतरत्र कचरा टाकण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांनी CCTV त्या त्या स्पॉटचे हे करून त्याच्यावरती प्रतिबंध कसा घालता येईल याबाबत पण त्यांनी योजना आखलेली आहेत साहेबांनी. फक्त ते आता अंमलबजावणी मे बी एक 15 दिवसात किंवा एक महिन्याभरात त्याची होईल.
म्हणजे ती त्यांच्याच कार्यकाळातली योजना आहे.
त्यांच्या कार्यालयात, हा त्यांची योजना आहे त्यांच्याच कार्यालयात.
त्यांच्यासारखा एक प्रशासनातला उत्तम अनुभव असलेला आणि सर्वांच्या बरोबर, स्टाफ बरोबर असू दे, जनतेबरोबर असू दे, खेळीमेळीत राहणारा असा अधिकारी या प्रदीर्घ सेवेतून निवृत्त होत आहेत. त्यांना या निवृत्तीबद्दल मी गडहिंग्लजकरांच्या वतीने तर शुभेच्छा देतोच. गायकवाड साहेब गडहिंग्लजला रुजू होऊन 10 महिने झाले. या 10 महिन्यामध्ये साहेबांनी या गडहिंग्लजचा कायापालट करण्यासाठी खूप प्रयत्न केला. यामध्ये त्यांनी सर्वांना सामावून घेऊन एक दिलानं काम करण्याची त्यांची हातोटी पाहता निश्चितच त्यांना कार्यकाल जर जास्त मिळाला असता तर नक्कीच ह्या गडहिंग्लजचं सोनं झालं असतं. गडहिंग्लज तर महाराष्ट्रात नावलौकिक मिळवलेली नगरपालिका आहेच, पण ह्या अशा अधिकाऱ्यांच्यामुळं आणखीन याला खूप बळ मिळालं असतं.
कार्यभार घेत असताना ज्या वेळेला मी प्रशासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केली, यापूर्वी ज्यांनी काम केलेलं होतं, सर्वांच्या मध्ये एकच एकमत होतं की गडहिंग्लज शहर हे असं आहे की तिथल्या नागरिकांचं पूर्णपणे सहकार्य मिळतं, सकारात्मक सहकार्य असतं, कोणताही वादविवादाचा प्रश्न निर्माण होत नाहीत आणि अतिशय चांगल्या पद्धतीने नागरिकांनी पण सहकार्य केलं. ज्या वेळेला मी आलो त्यावेळेला असं निदर्शनास आलं की पाणी पुरवठ्याची स्कीम ही गडहिंग्लज नागरिकांच्या फार जिव्हाळ्याची होती आणि अत्यावश्यक असलेली ही पाणी पुरवठ्याची स्कीम थोडीशी रखडलेली होती. या पाणी पुरवठे स्कीमच्या अनुषंगाने जे काय प्रशासकीय कामकाज करणं आवश्यक होतं ते तातडीने हाती घेऊन ते पूर्णत्वास नेलं आणि गडहिंग्लज नगर परिषदेची जी महत्त्वाची स्कीम आहे त्या स्कीमला गती देण्याचं काम या अल्पशा कारकिर्दीमध्ये मी पूर्णत्वास नेलं, याचा मला फार आनंद होत आहे. हे सर्व नागरिकांचं, राजकीय पदाधिकारी, नेते यांचं विशेष सहकार्य लाभलं. त्याचबरोबर माझे वरिष्ठ अधिकारी वर्ग होते, त्यांनीही मला मोलाची मदत केली. कर्मचाऱ्यांनीही सर्व चांगल्या पद्धतीने साथ दिली आणि गडहिंग्लज नगर परिषदेमधील माझा कालावधी आयुष्यभर माझ्या स्मरणात राहील, याबद्दल माझ्या मनात कोणतीही शंका नाही.
त्यांना पुढील आयुष्यात निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच जनगर्जना लाईव्हद्वारे हार्दिक सदिच्छा. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.